मद्यपानासाठी पैसे दिले नसल्याच्या रागातून चिडून डोक्यात दगड घालून विजय सरदेसाई याचा खून केल्याच्या आरोपातून संशयित काशिम शेख आणि इस्माईल शेख या दोघांची इचलकरंजीतील जिल्हा सत्र न्यायालयानं सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. संशयितांच्या वतीनं ॲडव्होकेट मेहबूब बाणदार आणि ॲडव्होकेट अनिल रुईकर यांनी काम पाहिलं. इचलकरंजीजवळ कबनूर इथं 30 जून 2018 रोजी मद्यपानासाठी पैसे दिले नसल्याच्या रागातून संशयितांनी विजय सरदेसाई याच्या डोक्यात दगड घालून ठार मारलं होतं. याबाबतची माहिती संशयित इस्माईल शेख यानं त्याचे मालक विलास माने आणि शिवाजी माने यांना दिली होती. विजय यांच्या आईनं या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीच्या अनुषंगानं संशयितांना अटक करून त्यांच्यावर न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. या प्रकरणाची जिल्हा सत्र न्यायालयात सुनावणी झाली. यावेळी बचाव पक्षाच्या वतीनं मृतदेहाचा पंचनामा, शवविच्छेदन अहवाल मान्य करण्यात आला. सरकार पक्षातर्फे 8 साक्षीदार तपासले. मात्र कबुली जबाब आणि साक्षीदाराच्या जबाबात विसंगती असून तपास एकतर्फी झाल्याचा युक्तिवाद संशयिताच्या वतीनं ॲडव्होकेट बाणदार आणि ॲडव्होकेट रुईकर यांनी मांडला. तसंच ॲडव्होकेट बाणदार यांनी युक्तिवादाच्या समर्थनात सर्वोच्च आणि उच्च न्यायालयातील 6 महत्त्वाचे न्यायनिवाडे सादर केले. दोन्ही वकिलांचा युक्तिवाद आणि पुराव्याचं एकत्रित मूल्यमापन करून न्यायालयानं काशिम शेख आणि इस्माईल शेख या दोघांची निर्दोष मुक्तता केल्याचं ॲडव्होकेट बाणदार यांनी सांगितलं.